सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी बुधवारी ज्येष्ठ समाजसेवक श्रीशैल हत्तुरे यांची भेट घेऊन त्यांच्याशी विशेष संवाद साधत विविध विषयांवर चर्चा केली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राम सातपुते हे सोलापूर शहरातील अनेक मान्यवरांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधत असून गेल्या 2 ते 3 दिवसात त्यांनी सोलापूर शहर आणि परिसरात सर्वत्र मोठा संपर्क वाढवला आहे. भाजपचे नेतेगण, पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवरांसह कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेत आमदार राम सातपुते यांनी आत्ताच जणू जोरदार मुसंडी मारली आहे. दरम्यान बुधवारी दुपारी त्यांनी ज्येष्ठ समाजसेवक तथा महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे यांच्या हत्तुरे नगर इथल्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनीष देशमुख, मेघनाथ येमूल, दत्तात्रय पोसा आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी आमदार राम सातपुते यांनी हद्दवाढ भागासह दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विविध अडीअडचणी आणि समस्या तसंच एकूणच राजकीय स्थितीसंदर्भात श्रीशैल हत्तुरे यांच्याशी विशेष संवाद साधला आणि सविस्तर चर्चा केली. यावेळी वैजीनाथ हत्तुरे, धरेप्पा हत्तुरे, विरेश हत्तुरे, भाजपचे माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, महेश हत्तुरे, रितेश हत्तुरे, सुरेश कामशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी श्रीशैल हत्तुरे यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघासह हद्दवाढ भागातून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन निश्चितच निवडून आणण्यासाठी मोलाचं योगदान देऊ अशी ग्वाही भाजपचे लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना दिली. दरम्यान यावेळी हत्तुरे परिवाराच्या वतीनं वैजीनाथ हत्तुरे यांनी फेटा बांधून तसंच पुष्पहार घालून आमदार राम सातपुते यांच्या विजयासाठी विशेष शुभेच्छा व्यक्त केल्या. हत्तुरे परिवाराच्या सामाजिक आणि राजकीय योगदानाबद्दल आमदार राम सातपुते यांनी मनापासून कौतुक करून निश्चितच त्यांची साथ ही अत्यंत महत्त्वाची ठरणारी आहे अशा भावना यावेळी व्यक्त करून हत्तुरे परिवाराचे मनापासून आभार मानले. दरम्यान भाजपचे माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय होईल आणि भाजप विजयाची हॅट्रिक करेल असा विश्वास IN SOLAPUR NEWSशी बोलताना व्यक्त केला.
या भेटीमध्ये त्यांच्या पुढील राजकीय धोरणासाठी, राजकीय भवितव्यासाठी हत्तुरे परिवाराकडून शुभेच्छा दिल्या व या भेटीदरम्यान त्यांनी सदस्य परिवारातील प्रत्येक व्यक्तींशी त्यांच्या पुढील राजकारणासाठी आवश्यक असणारी जी काही घडामोडी आहेत त्यासाठी चर्चा केली व आमच्या परिवाराकडून त्यांना या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मदत होईल व त्याप्रमाणे मोठ्या मताधिक्याने ते निवडूनही येतील असे आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
यावेळी विरूपाक्ष चिवरे, परशुराम शिंदे, काशीनाथ चाबुकस्वार, दीपक हरवाळकर, सचिन कोटाणे, प्रज्वल विजापुरे, प्रतीक विजापुरे, स्वप्नील कोटाणे, शुभम माने, बालाजी लाड, सुहास कोरे, आदित्य शिंदे, रवी पारशेट्टी, सिद्धेश्वर वाले, ओंकार औसेकर, राकेश सुतार, समर्थ अगरखेड, समर्थ बागेवाडी, पुनीत वेर्णेकर, योगीराज खुडे, शब्बीर शेख, अजिंक्य उप्पिन, धीरज कोळी, शुभम हसनापुरे, शिवराज घोडके, सिद्धाराम सालीमठ यांच्यासह इतर मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.